श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसंत पंचमी विषयी माहिती आणली. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्या 23 जानेवारी आहे आणि 23 जानेवारीला वसंत पंचमी आहे. म्हणजे माघ महिन्यातल्या पंचमीला वसंत पंचमी म्हणतात आणि तसं दर महिन्याला पंचमी येत असते. बघा, अमावस्येनंतर पाचवा दिवस पंचमी असतो. तर प्रत्येक पंचमीला आपण हा उपाय करायचा असतो. हा उपायाने आपल्याला अनुभव येईल, आपल्या मुलांमध्ये खूप प्रगती होईल. तर हा उपाय कशासाठी आहे बघा, वसंत पंचमीला सरस्वती पूजन करायचं असतं. सरस्वती पूजन करायचं असतं किंवा आपल्याकडे सरस्वती संच नसेल तर आपण आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा. आता तो कसा लिहायचा, काय लिहायचा, कशासाठी लिहायचा, सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आपण 23 तारखेला वसंत पंचमी आहे. वसंत पंचमी दर महिन्याच्या पंचमीला करायचा आहे हा उपाय. काय करायचं, दर्भाची काडी घ्यायची. आपल्याकडे दर्भा असेल तर ठीकच आहे, त्याची एक छोटीशी काडी घ्या. नाही तर आपण काही जणांनी दर्भाचं आसन घेतलेलं आहे माझ्याकडनं, बऱ्याच जणांनी घेतलेलं आहे दर्भाचं आसन. जर नसेल तुमच्याकडे दर्भाची काडी तर त्या आसनातली एक छोटीशी काढली तरी चालेल. आणि तुमच्याकडे ते पण नसेल तर सोन्याची काडी. आता सोन्याचं काहीतरी वस्तू असतेच आपल्याकडे, कानातलं असतं, नाकातलं असतं, काहीतरी असतं सोन्याचं, तर त्या सोन्याच्या वस्तूने पण काढलं तरी चालेल. उलट म्हणजे ते दोघांपैकी कुठलंही चालेल. आता काय करायचं, सगळ्यात प्रथम वसंत पंचमीला सरस्वती पूजन आहे, त्याची थोडी व्यवस्थित व्हिडिओ आहे तर ती तुम्हाला मी नंतर सांगेल. कारण की काय झालंय नेमकं, सरस्वती संच माझ्याकडचे सगळे संपले आताच, म्हणजे नाहीतर मी तुम्हाला ते सरस्वती संच ओपन करून ती सरस्वती पूजन कसं करायचं हे सांगितलं असतं. परंतु तुम्हाला मी असं तोंडी सांगून तुमच्या लक्षात नाही येणार, ते तुम्हाला प्रत्येक गोष्टी दाखवावं लागले असते आणि ती कशी पूजन करायचे त्याचं ते सांगावं लागलं असतं. तर ठीक आहे, आपण पुढे आले संच की आपण त्याचे पण व्हिडिओ बनवू. परत आपल्याला दर महिन्याला ते करता येईल. एकदा संच घेतला का आपण दर महिन्याला त्याचे पूजा करू शकतो. तर आपण वसंत पंचमीला सरस्वती पूजन करायचं असतं आणि सरस्वती संच नसेल तर आपण काय करायचं बघा, काय करायचं, सगळ्यात पहिले सकाळी आपल्या मुलांना रोजच्या सारखं आंघोळ वगैरे सुचिरभूत घालून सुचिरभूत केलं की आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्यांना देवासमोर बसायला लावा. वसंत पंचमीच्या दिवशी देवासमोर बसायला लावा. आपण पण त्याच्यासमोर बसा. आपण पहिले स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ मंत्र, गणपती मंत्र, गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर सरस्वती मातेचं मंत्र, कुठला पण सरस्वतीचा मंत्र घ्या. आपल्या नित्यसेवेमध्ये 5 मंत्र आहे, पण मग तो जे आहे ना ओम गण गणपती नमः घ्या किंवा सॉरी सरस्वतीचा मंत्र आहे ओम ऐं अंबितमे नदितमे देवीतमे सरस्वती अप्रशस्त इवस्मशी प्रशस्ती मंबनस्कृती, हा एक मंत्र आहे सरस्वतीचा. हा मंत्र आपण आपल्या मुलांना म्हणायला लावा. त्यानंतर जर मोठे मुलं असेल तुमचे जे कॉलेजला किंवा MPSC UPSC परीक्षा देत असेल तर किंवा याची परीक्षा देत इंटरव्ह्यू वगैरे देत असेल त्यांच्यासाठी तो 5 नंबरचा मंत्र आहे नित्यसेवेमध्ये. तो मंत्र माझा एवढा पाठ नाही म्हणून मी तुम्हाला बोलून नाही दाखवत, तो वाचून सांगावा लागेल. परंतु तो 5 सरस्वतीचे 5 मंत्र आहे आपल्या नित्यसेवेचे मंत्रस्तोत्र जो विभाग आहे ना, मंत्र विभाग आहे ना, त्याच्यामध्ये शेवटचा 5वा मंत्र आहे. तो मंत्र आपल्याला मोठ्या मुलांना म्हणायला लावायचा. तो जॉबसाठी आहे किंवा तुमच्या UPMPSC परीक्षेसाठी आहे, स्पर्धा परीक्षांसाठी आहे किंवा तुमचे मुलं जे मोठे आहे, मोठ्या वर्गातले कॉलेजवाले त्यांच्यासाठी आहे तो. म्हणजे आणि छोट्या मुलांसाठी हा मंत्र आहे, ओम ऐं अंबितमे नदितमे देवीतमे सरस्वती अप्रशस्त इवस्मसी प्रशस्ती मंबणस्कृती असा तो मंत्र आहे. ते 4 पैकी कुठलाही मंत्र बोलू शकतात. तो आता आमच्या केंद्रामध्ये मुलांचा हा मंत्र म्हणत असतो म्हणून आम्हाला तो पण पाठ झालाय. तर ते मंत्र आपण मुलांना म्हणायला लावायचा आहे. त्यानंतर एक माळ किंवा 11 वेळा, 24 वेळा, जसं तुम्हाला जमेल तसं, पण जेवढं जास्त बोलेल मुलं तेवढे चांगले. त्यामुळे काय होईल, तुमच्या मुलाची वाचा शुद्धी होईल, वाचा शुद्धी होईल आणि जे काय म्हणता ना स्पष्ट वाचन येईल. त्यानंतर वक्त जे असतं, बोलणं पण असतं ते स्पष्ट म्हणजे बोलायला येतं. ज्या मुलांना चांगलं बोलता येत नाही, बोबडं बोलता येतं, म्हणजे बोबडं बोलतात किंवा त्यांना असं अडकत बोलतं, अशा मुलांसाठी हा मंत्र आहे. तर त्या मुलांना ते बोलायला लावायचा. तर आता काय करायचं, ती दर्भाची काडी घ्यायची, एक मधाची बाटली घ्यायची, मध आपल्या जो असेल तो मध घ्यायचा, त्या दर्भाची काडी किंवा सोन्याची, मध दर्भाची नसेल तर सोन्याची काडी त्या मधात बुडवायची. आता हे कानातलं आहे उदाहरणार्थ, त्याच्या मागे असतंच ना आपल्याला ते, त्याच्या मधात बुडवायचे आणि ह्या मुलांच्या जिभेच्या शेंट्यावर इथे ऐम लिहायचा. हा एम ए अडक्याचा, त्यावर एक मात्रा आणि त्यावर एक टिंब, एम हा शब्द लिहायचा किंवा टिंब, असा हा एम शब्द मुलांच्या जिभेवर आपल्याला लिहायचा आहे. याच्या हा एम शब्द जो आहे हा एम शब्द नाही, हा एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. म्हणून हा जर आपण दर वसंत पंचमी, दर पंचमीला म्हणजे अमावस्यानंतर 5व्या दिवशी पंचमी येते, कॅलेंडरमध्ये असतेच चतुर्थी पंचमी, तर कॅलेंडरमध्ये ती तिथी असते, त्या पंचमीच्या तिथीला आपण आपल्या मुलांच्या जिभेवर दर वसंत पंचमीला किंवा दर पंचमीला आपण जेव्हा ते आपल्या मुलांच्या जिभेवर ऐम लिहितो ना, तर हा सरस्वती मातेच्या बीज मंत्रामुळे आपल्या मुलांची वाचा शुद्ध होते, वाणी शुद्ध होते, आपल्या मुलांची वाणी गोड होते. हे बघा, तर हा खूप मोठा अनुभव येतो बरं का. वाणी गोड होते, आपल्या मुलांच्या जिभेवर सरस्वती माता वास करते आणि त्यामुळे आपल्या मुलांमध्ये इतका फरक पडतो की कधी कधी काय होतं बघा, तो दुसऱ्यावर फार चिडचिड करतो, राग राग करतो, कोणाला काही बोलतो. काय कधी कधी असे पण आम्हाला आमच्याकडे प्रश्न येतात की हा मुलगा ना कोणाला काही बोलतो, त्याला असं म्हणजे विचारच करत नाही, जिभेवर त्याला काही नियंत्रणच नाही, बोलायला लागला का बोलतच राहतो असं तसं. जे काही आपल्या वाणीचे त्रास आहे, जो काही दोष आहे वाणीचा, तर हा दोष याच्यामुळे कमी होतो हळूहळू. आपल्या मुलं जेव्हा आपण दर पंचमीला कराल तर आपल्या मुलांना एक कसं समोरच्याशी कसं बोलावं, कसं त्याला राग येणार नाही, प्रेमाने बोलणं, ह्या गोष्टी त्याला आपोआप त्याच्यामध्ये बदल होईल. तुम्ही जर हे केलं ना दर पंचमीला तर तुम्हीच तुमच्या मुलाला मध्ये फरक जाणवाल की अरे मी हे दोन चार पंचमीपासून करते तर माझा मुलगा आता कोणाशी पण असा भांडत नाही, कोणाशी पण असा राग राग करत नाही, तो असं व्यवस्थित बोलतोय, तो असा कोणाला म्हणजे काही शिवीगाळ करत नाही. तसे पण करतात ना, म्हणजे हे सगळे वाणीचे हे असतात ना, तर ह्या सगळ्या गोष्टी जातात. कोणाला रागवत नाही, कोणावर भांडत नाही, कोणाला शिवीगाळ करत नाही, कोणाशी पण एकदम प्रेमाने वागतोय, प्रेमाने बोलतोय. आणि त्याला काही काही शब्द बोलता येत नव्हते. आता छोटे मुलं राहतात त्यांना र बोलता येत नाही, ड बोलता येत नाही, असे काही काही शब्द आहे बोलता येत नाही. तर मी 4-5 वेळा केलं तर मला ते जाणवलं की माझ्या मुलामध्ये ते बदल होत आहे. हे तुम्हाला जाणवेल. म्हणजे तुम्हाला मी सांगते की तुम्ही जर हे केलं ना तर तुम्हाला तुमच्या मुलामध्ये ते फरक जाणवेल एक 4-5 वेळा झालं तर. म्हणून तुम्ही वसंत पंचमीला आता 23 तारखेला उद्या म्हणजे आपल्या मुलाला, छोटा असेल मोठा असेल, प्रत्येकाच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा आहे. मधाने याची दर्भाची काडीने किंवा मधात बुडून दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने लिहायचं आहे. आता झालं हे झालं. त्यानंतर आता बघा, जेव्हा आपल्याकडे बाळ जन्माला येतं, कोणतं पण आता बाळ जन्माला आलं की पहिले आपण त्याला काय करतो, बाळ जन्माला आलं का आपण पहिले त्याच्या जिभेवर एम शब्दच लिहित असतो. आता तुम्ही लिहिला की नाही माहित नाही, पण माझ्या मुलांच्या मी जिभेवर तेव्हा झाल्या झाल्या पहिलं काही खायला न देता, म्हणजे खायला नाही सॉरी, दूध वगैरे न देता जन्म झाल्या झाल्या लगेच आम्ही जिभेवर एम हा शब्द लिहिलेला आहे. प्रत्येक जण आता जसे जे जे केंद्रात येत राहतात प्रत्येकाला ह्या माहिती देत राहतो. जन्म आता तू प्रेग्नंट असले एखादी की बाई जन्म झाला मधाची बाटली लगेच ठेव बरं का जवळ, आणि दर्भाची काडी, दर्भाची काडी तर नाही मग सोन्याची काडी, शक्यतो बाळासाठी सोन्याचीच काडी. मग काय करायचं, असं आल्हाद वरच्या वर काढायचं, मग याच्यात बुडवायचं, मधामध्ये बुडवायचं, बाळाच्या जिभेवर असं आल्हाद काढायचं. किंवा ते नसेल तर मग एक सोन्याचं हे राहतं ना, काहीतरी गळ्यातलं राहतं आणि त्याच्यावर एम लिहायचा आणि तो बाळाच्या जिभेवर असं टेकून द्यायचा. छोट्या बाळाचं तो एवढे वेळ जीभ बाहेर ठेवणार नाही म्हणून असं पण टेकून द्यायचा. तर असं सुद्धा आपण करू शकतो, म्हणजे बाळाच्या जिभेवर पण. छोटं बाळ असेल तरी तुम्ही ते करू शकता ना. आता त्यावेळेस नसेल केलं तुम्ही.
छोटं होतं तेव्हा, बाळ जन्माला आलं तेव्हा नसेल केलं तरी आता तुम्ही करू शकता. बाळापासून सगळ्यांच्या मोठ्यापर्यंत करू शकतात. तर हा आहे आपला वसंत पंचमीचा उपाय आहे हा आणि सरस्वती मातेची ही सेवा आहे. अतिशय उच्च कोटीची आहे आणि अतिशय पटकन अनुभव देणारी सेवा आहे. तर आपण आपल्या मुलांच्या जिभेवर नक्कीच एम हा शब्द लिहून सरस्वती मातेच्या आपल्या जिभेवर वास व्हावा अशी तिला विनंती करावी. आणि जे काही तुमच्या मुलामध्ये कमी असेल, जे काही तुमचा मुलगा मी सांगितलेल्यापैकी ज्या काही गोष्टी तुमच्या मुलात असेल तर तुम्ही तशी त्यांना विनंती करायची सरस्वती मातेला, माझ्या मुलाची वाणी गोड होऊ दे, माझ्या मुलाची वाणी शुद्ध होऊ दे, माझ्या मुलामध्ये जे काही असे जे राग करतो, भांडण करतो, शिवीगाळ करतो, ह्या त्याला देऊन नको देऊ, असं सगळं तुम्ही तसं सरस्वती मातेला विनंती करायची. म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या मुलाला तुम्हाला घडवता येतं. तर असो, आज आपण इथेच थांबू. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला वसंत पंचमीला किंवा दर पंचमीला आपल्या मुलांच्या जिभेवर एम लिहायचंय. हा एम कशासाठी लिहायचा, कसा लिहायचा, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती मिळालेली आहे. तर असो, मी इथेच थांबते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.